जळगाव जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात सुरू झालेली ही घटना आजही अनेकांच्या अंगावर शहारे आणते. साधं जीवन जगणाऱ्या एका गरीब कुटुंबाच्या आयुष्यात जे घडलं ते कोणालाही अपेक्षित नव्हतं. एका तरुणीच्या चुकीच्या पावलांनी एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त कसं झालं याची ही खरी कथा. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. जळगाव जिल्ह्यामध्ये एक गाव होते. त्या गावात एक गरीब कुटुंब राहत होते. त्यांना दोन मुली होत्या. मोठ्या मुलीचे लग्न झाले होते आणि लहान मुलगी प्रिया, तिच्यासाठी स्थळ पाहणी सुरू होती. भुसावळ येथील एका गावातील स्थळ यासाठी आले. प्रिया दिसायला सुंदर होती, त्यामुळे तिला मुलगा जितेंद्र पाहताच क्षणी पसंत केले. काही दिवसातच दोघांच्या लग्नाचा मुहूर्त ठरला आणि प्रियाच्या घरची परिस्थिती गरीब असल्याने साध्या पद्धतीने प्रिया आणि जितेंद्र यांचा विवाह पार पडला होता. प्रिया सुंदर असल्यामुळे जितेंद्र खूप खुश होता. गावात त्याच्यासारखी सुंदर बायको कोणाकडेच नाही असे त्याला वाटत होते. प्रिया आणि जितेंद्र यांचे देवदेव पण झाले आणि सुहागरात देखील पार पडली होती. प्रिया गरीब घरची असल्याने जितेंद्रच्या घरातील परिस्थिती पाहून तिने सर्वांची सेवा करायला सुरुवात केली होती. जितेंद्र सकाळी उठला की मिस्त्री कामाला जायचा, त्यामुळे प्रिया घरी एकटीच असायची. दुपारपर्यंत घरातली कामे करून आराम करायची. काही दिवसांनी जितेंद्रने प्रियाला विचारले की तुझ्यासाठी बांधकामाच्या ठिकाणी काम पाहू का? त्यावर प्रियाने होकार दिला आणि काही दिवसातच तिला काम मिळाले. दोघेही कामाला जाऊ लागले. भुसावळ शहरात दोघांनी घर करून राहायला सुरुवात केली, त्यामुळे त्यांचे काम तेथेच होत असे. दोघांचा संसार चांगला चालू लागला. याच दरम्यान त्यांना एक मुलगा झाला. तेव्हा प्रिया काम सोडून माहेरी राहिली. जवळपास तीन चार महिने झाल्यानंतर जेव्हा सासरे तिला आणायला आले तेव्हा जितेंद्रने तिला सांगितले की मी काम करतो, तू मुलाचा सांभाळ कर. त्यामुळे प्रिया आता घरीच राहू लागली होती. मुलगा लहान असल्याने तिचे दिवसभर त्याच्यावर लक्ष लागलेले असे. जितेंद्रला मात्र दिवसभर काम करताना मुलाची आठवण येऊ लागली. त्यामुळे त्याने प्रियाला एक मोबाईल घेऊन दिला. जितेंद्र कामावर गेल्यावर प्रियाशी बोलण्यासाठी तो फोन लावायचा. प्रियाच्या हातात मोबाईल आल्यावर तिने इंस्टाग्राम आणि फेसबुक वापरायला सुरुवात केली होती. शिक्षण अकरावीपर्यंत झालेले असल्याने तिला मोबाईलचे सर्व काही कळत होते. काही काळ गेला. प्रियाचा मुलगाही मोठा होऊ लागला आणि याच दरम्यान प्रियाची इंस्टाग्रामवर सचिन नावाच्या तरुणाशी ओळख झाली. प्रियाने त्याची विचारपूस केली तेव्हा तो भुसावळमध्येच राहत असल्याचे कळाले. त्यामुळे प्रिया आनंदी झाली. तिला आता सोशल मीडियावर बोलण्यासाठी एक तरुण भेटला होता. जितेंद्र कामावर गेल्यावर प्रिया आणि सचिनचे बोलणे सुरू व्हायचे. घरात फक्त मुलगा असल्याने तिला कोणतेही बंधन नव्हते आणि दोघांची मैत्री घट्ट झाली. दोघेही मोबाईलवर जास्त वेळ बोलू लागले होते, पण जितेंद्र फोन लावताना सतत बिझी येऊ लागला. तेव्हा तो प्रियाला विचारायचा, तुझा फोन बिझी का असतो?
तेव्हा प्रिया गावाकडच्या आईसोबत बोलते असे सांगून वेळ मारून नेत होती. परंतु प्रत्यक्षात प्रिया आणि सचिन दोघेही जवळ येण्याचा प्लॅन करत होते. एक दिवस प्रियाने सचिनला पत्ता पाठवला आणि तो तिच्या घरी आला. प्रत्यक्ष पाहून सचिन खुश झाला. एवढे दिवस फोनवर बोलणारी प्रिया आज समोर पाहून त्याला आनंद झाला. प्रिया त्याला अधिकच सुंदर वाटली. प्रियाचा मुलगा झोपलेला असल्याने दोघांच्या घट्ट मैत्रीचे रूपांतर शरीर संबंधात झाले. दुपारी आलेला सचिन प्रियाबरोबर पावडरच्या गोळ्या घेऊन दोन तास शरीर संबंध प्रस्थापित करून गेला. प्रियाला देखील नवऱ्यापेक्षा शिकलेला प्रियकर जास्त आवडू लागला. त्यामुळे ती त्याच्याकडे ओढली जाऊ लागली. संध्याकाळी जितेंद्र आला आणि काहीही कळले नाही. त्यानंतर प्रिया आणि सचिनचे बोलणे अजून वाढले. चार पाच महिने दोघेही एकमेकांच्या संपर्कात राहून शरीराचा आनंद घेत होते. पण आता सचिनला प्रिया नकोशी वाटू लागली होती, कारण त्याच्यासाठी घरच्यांनी एक सुंदर मुलीचे स्थळ आणले होते आणि साखरपुडा होणार होता. सचिन प्रियाच्या कॉल मेसेजला उत्तर देत नव्हता. त्यामुळे प्रियाला राग आला. तिने सचिनला धमकी दिली की भेट नाही दिलीस तर जे काही चालू आहे ते तुझ्या घरी सांगेन. त्यामुळे घाबरून सचिनने तिची भेट घेतली. तेव्हा प्रियाने विचारले की जेव्हा तुझे लग्न होणार होते तेव्हा माझ्याबरोबर शरीर संबंध का केले? यावर सचिनने दुर्लक्ष केले, कारण त्याने नवीन मुलगी पसंत केली होती आणि लग्न जवळ आले होते. पण प्रिया शांत बसली नाही. तिने सचिनच्या होणाऱ्या बायकोचा नंबर शोधला आणि तिला मेसेज करून सचिनसोबतचे फोटो व्हिडिओ पाठवले. त्यामुळे सचिनचे लग्न मोडले. त्यानंतर सचिन रागाने प्रिया राहणाऱ्या घरात गेला आणि भांडण करायला सुरुवात केली. लोकांच्या लक्षात आले की जितेंद्र कामावर गेल्यावर सचिन घरी येत असे हे गल्लीतील लोकांनी पाहिले होते आणि ही माहिती जितेंद्रपर्यंत पोहोचली तेव्हा जितेंद्रचे डोळे उघडले आणि त्याने प्रियाला घराबाहेर काढले. प्रिया मुलासह रूम करून राहू लागली. सचिनमुळे संसार मोडला म्हणून तिने भुसावळ पोलिसात तक्रार केली. काही दिवसांनी सचिन पुन्हा प्रियाशी बोलू लागला. जे झाले ते झाले, आता भांडण नको असे म्हणून तो पुन्हा तिच्याशी शरीरसंबंध ठेवू लागला. परंतु एक दिवस सचिनने प्रियाच्या मोबाईलमध्ये गणेश नावाच्या तरुणाशी बोलणे पाहिले, कारण काही दिवस भांडण झाल्यावर प्रियाने गणेशसोबतही शरीरसंबंध करायला सुरुवात केली होती. नवऱ्याला सोडले, मग सचिनशी भांडण झाले, मग त्यालाही सोडले आणि आता गणेशसोबत ती फिरत होती. तिने तीन तरुणांबरोबर शरीरसंबंध प्रस्थापित केले होते, तरीसुद्धा सचिनला ती म्हणायची माझे काहीही चालू नाही. एक दिवस सचिनने तिचा पाठलाग केला. संध्याकाळी प्रिया साडी नेसून बाहेर पडली आणि समोरून गणेश येताना दिसला. प्रिया त्याच्याजवळ गेल्यावर सचिनने तिचा हात धरून ओढले आणि चाकूने तिच्यावर वार केला. गणेश मध्ये पडू लागला तेव्हा सचिनने त्यालाही ओरडून मागे हटवले. रक्तबंबाळ अवस्थेत प्रिया ओरडत होती, त्यामुळे आसपासचे लोक धावत आले. तोपर्यंत सचिन पळून गेला होता. प्रियाला रुग्णालयात घेऊन गेले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. ज्या पद्धतीने प्रियाने स्वतःभोवती साखळी गुंफली होती, तीच साखळी तिचा जीव घेऊन गेली.
प्रियाने केलेल्या कृत्याची शिक्षा तिला मिळाली, पण सचिन देखील या प्रकरणात अडकून त्याचेही आयुष्य उद्ध्वस्त झाले. कधी कधी क्षणिक आकर्षणाच्या मागे धावताना माणूस स्वतःचेच नाही तर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करून बसतो. नात्यात प्रामाणिकपणा आणि संयम या दोन गोष्टी नसतात तर कोणताही संसार टिकत नाही. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचा मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर Gramin Katta चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी अशा खऱ्या आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.